नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सर्वांना आवडेल अशी ओल्या काजू गराची भाजी आज आपण कशी बनवायची ती बघणार आहोत. ओले काजू हे फक्त सीझनलाच मिळतात. याची भाजी खायला खूप टेस्टी लागते. आणि इथे मी हे काजू आहेत ते मी कापून घेतले आहेत आणि यातील गर मी काढून घेतला आहे. आता आपण बघूया भाजीसाठी लागणारं साहित्य. काजू आहेत ते मी सोलून वगैरे घेतले आहेत आणि इथे मी गरम मसाला घेतला आहे, कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, हळद आणि तिखट मसाला. आता आपण बघूया वाटणसाठी घेतलेलं साहित्य. खोबरं, लसूण, कांदा आणि आलं. आता आपण सुरुवातीला खोबरं भाजून घेऊया. तर इथे मी पॅन घेतले आहे आणि त्यामध्ये मी खोबरं घालते आणि हे मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. हे बघा, इथे हे गोल्डन ब्राऊन झाले आहे. आता मी खोबऱ्याला काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी कांदा, लसूण आणि आलं घालून हे मी छान असे भाजून घेणार आहे. वरती झाकण ठेवूया आणि 5-1 मिनटं हे आपण भाजून घेऊया. हे बघा, इथे हा कांदा आणि भाजून झाले आहे. आता मी हे थंड करून मिक्सरला लावून घेणार आहे. एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून तेल गरम झाले, कढीपत्ता, लसूण आणि आता मी कांदा घालते आणि हे तेलावरती छान असे मी भाजून घेणार आहे. आणि याच्यानंतर मी यामध्ये टोमॅटो घालते. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आपण यावरती मसाले घालूया. लाल तिखट मसाला, नंतर हळद आणि गरम मसाला घालते मी. हे तेलावरती फ्राय झाल्यानंतर यामध्ये काजू घालते आणि काजू आपण 1 ते 1.5 मिनिट छान असे परतून घेणार आहोत. आणि यावरती मी झाकण ठेवून देते. 2 ते 3 मिनिट झाले. आता आपण झाकण काढून ही भाजी परतून घेऊया. काजूला बघा किती छान असे मसाले लागले आहेत. आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊया आणि ही भाजी छान अशी परतून घेऊया. आणि ह्या भाजीमध्ये पाणी घालताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी गरम पाणी घेतले आहे आणि ते मी घालते. सर्व मिक्स करून यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया.
आणि वरती मी झाकण ठेवून ही भाजी मी शिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये ही भाजी परतीत राहायची आहे, नाहीतर कढईला ही भाजी लागली जाईल. आता मी भाजीला परतून घेते आणि परत मी झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे. बघा, ही भाजी चांगली शिजली आहे आणि कलरसुद्धा किती सुंदर आला आहे. आता आपण शेवटी यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि ही भाजी परतून घेऊया आणि 2 मिनिटभर वरती झाकण ठेवून ही भाजी परत आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा, इथे ही भाजी आता तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.